दलित असल्याच्या कारणावरून शिक्षकाची नोकरी नाकारल्याचा धक्कादायक प्रकार Jalgaon च्या जामनेरमध्ये घडलेला आहे. जामनेर येथील एका इंटरनॅशनल स्कूलमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. भूषण चव्हाण असं तरुणाचं नाव आहे. शिक्षक पदासाठी अर्ज केल्यानंतर जून महिन्यापासून करारही करण्यात आला होता. मात्र शाळा सुरू होऊन 8 दिवस उलटले तरीही बोलावणं आलं नाही आणि म्हणून शाळेत माहिती घेतली असता शाळेत नोकरी मिळणार नाही असं सांगण्यात आल्याची तक्रार पीडित तरुणानं केली आहे. या तक्रारीनंतर मुख्याध्यापक विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कॉन्ट्रॅक्टवरती बोलत होतो की आहे आपला कॉन्ट्रॅक्ट तर करून घ्या. मग त्यांनी लोढा मॅडमला बोलवलं, मग इसकी फाईल निकाल म्हणे. माझी फाईल घेतली, ती फाईलला चाळलं त्यांनी थोडा वेळ आणि ते जे कॉन्ट्रॅक्टचे पेपर होते ते तिथून काढले फाईलमध्ये आणि फाडले.
जो काय अपमान झाला त्याच्याबद्दल त्यांनी 30 तारखेला जामनेर पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटीची तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीवरून ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचा तपास मी सध्या करत आहे.
याबाबत आता सखोल चौकशी करून पुढची कारवाई आम्ही डिसाईन घेऊ. ते माहिती घेण्याचं काम सुरू आहे आमच्या स्तरावरून. त्यानंतर पुढची कारवाई निश्चित केली जाईल.